सर्व आवाज सर्वसामान्यांचा आवाजपणे मांडणार प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेतर्फे गणपतराव पाटील यांचा सत्कार शिरोळ दत्त कारखाना निवडणुकीत सत्तारूढ पॅनेल विजयी झाल्याबद्दल सन्मान दिव्यांग बांधवांना सहकार्य राहील गणपतराव पाटील शिरोळ येथील श्री दत्त साखर कारखाना उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील दादा यांच्या नेतृत्वाखाली सत्ताधारी श्री दत्त विकास पॅनलने कारखाना निवडणुकीत विजय संपादन केल्याबद्दल शिरोळ तालुका प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने सहकार महर्षी गणपतराव पाटील यांचा सत्कार करण्यात आला यावेळी गणपतराव पाटील यांनी सत्कार स्वीकार करून दिव्यांग बांधवांविषयी कृतज्ञता व्यक्त केली यावेळी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष सईद पिरजादे उपाध्यक्ष अनिल देशमुख प्रदीप आयकोळे नारायण लोखंडे किरण चौगले विजय परेट सादिक बागवान समीर नदा यमनप्पा पाथरवट यांच्यासह प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर दगडू माने एम एस गवंडी चिकोगुराव उपस्थित होते गणपतराव पाटील म्हणाले दिव्यांग बांधवांनी शुभेच्छा दिल्याबद्दल आभार मानतो दिव्यांग बांधवांच्या नेहमी सहकार्य राहील असेही त्यांनी सांगितले येळी तालुक्यातील लोक कलाकार दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांचा सत्कार रंगकर्मी राजेंद्र प्रधान व डॉक्टर विजयराज कोळी यांच्या हस्ते करण्यात आला डॉक्टर दगडू माने मारुती कोळी पांडुरंग धनगर पुजारी सौरभ काशीद आसावरी हेरलेकर प्रशांत माने श्रीनिवास कुंभार लखन कांबळे सह कलाकार उपस्थित होते आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनल साठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या